नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. औंढा नागनाथ तालुक्यात पावसाने दडी मारल्याने शेतकरी हवालदिल. औंढा नागनाथ तालुक्यातील गोजेगाव, साळणा, येळी, केळी, हिवरखेडा, धार, चिमेगाव, भगवा, अंजनवाडी, बेरुळा, अनखळी, पोटा, पेरजाबाद, लांडाळा आणि आसपासच्या गावांमध्ये यंदा पावसाने सुरुवातीपासूनच दडी मारल्याने खरीप हंगाम रामभरोसे आहे. रिमझिम पावसामुळे सोयाबीन, तूर, मूग, उडीद, कापूस, हळद यांसारखी पिके जगण्याची धडपड करत आहे. जमिनीला पाणी न लागल्यामुळे काही ठिकाणी पिके सुकून जात असून उत्पादनावर मोठा परिणाम होण्याची भीती व्यक्त होत आहे. या भागातील तलाव, विहिरी, ओढे पूर्ण कोरडे पडल्यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात चिंता दिसत आहे. पाण्यावाचून पशुधनालाही चारा आणि पाण्याचा तुटव तुटवडा जाणवू लागला आहे. आता तरी दमदार पाऊस पडावा अशी बळीराजाची आस ढगांकडे लागली आहे. टी व्ही ट्वेंटी फोर मराठीसाठी रमेश सांगळे, गोजेगाव.